हाय हाय मी शंभू हाय हाय मी
हाय हाय, मी Sambodhi ढोबे आहे.
हाय हाय, मी संस्कृती ढोबे आहे.
शंभू हाय, मी आमरा ढोबळे आहे.
तुम तुमचं
youtube चॅनलमध्ये स्वागत आहे.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला
वाटला ते कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला तर आज आम्ही तुम्हाला काहीतरी वेगळं दाखवणार. चला तर आपण बघूया. आता आम्ही तुम्हाला काहीतरी नवीन दाखवणार. आता बघा आम्ही काय आणलंय.
वाव, काय?
एलिफंट.
अरे वा वा वा, एलिफंट.
ह्याला मराठी
काय आहे अमूल्य ते?
टेलिफोन.
एलिफंट आहे का? अरे वा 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 वा, क्लॅप करा एलिफंटसाठी.
आणि
त्याला एलिफंटला काय म्हणतात?
ह्या
एलिफंटला मराठीमध्ये काय म्हणतात?
हत्ती. हत्ती.
ओके, आज हे तुम्ही आणलंय का? अरे वा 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 वा, खूपच छान.
हो, अमूल्याला अमूल्याला पप्पाने गिफ्ट दिलंय हे.
काय आहे अमूल्या? हा काय
काय हे?
काय आहे ते?
हत्ती आहे.
हत्ती.
कुणाचं आहे?
माझा.
माझा.
माझा आहे ना.
माझा.
हे माझा आहे ना.
माझा.
बरं ठीक आहे.
चला
आज आम्ही तुम्हाला अजून एक गंमत दाखवणार आहे.
चला आपण बघू ती गंमत काय.
चला बघूया.
आम्ही आम्ही आलोय आमच्या तुम्हाला दाखवणार आहे मातीची भांडी. हा आहे डेरा,
हा हा आहे डेरा,
हं.
हा आहे ग्लास,
ही आहे डिश.
ओके, ही काय मातीची भांडी आहेत का?
हो.
हो
बापरे, एवढीच भांडी आहेत का तुमच्याकडे?
आहे नाही
नाही
मग?
आहेत ना अजून.
हो का?
हो
बरं, तुम्ही एक एक करून दाखवणार आहे का?
हो.
हो
ठीक आहे, चालेल, दाखवा. चूल
दीदी म्हण.
आता ह्याला म्हणतात चूल.
बघू, दाखवा कशी आहे चूल. अरे वा, किती छान आहे चूल. ठीक आहे, चला. बरं, ही झाली चूल आहे का?
हो.
बरं ठीक आहे. अजून काही भांडी आहेत का तुमच्याकडे?
हो
आहेत ना.
ही सगळी मातीची भांडी आहे का?
हो
हो.
बरं ठीक आहे. अजून काय आहे तुमच्याकडे?
ही आहे चूल, हा आहे तवा,
हा आहे तवा, ही ही आहे
कढई.
कढई.
ही भा याच्यावरती कढई तुम्ही चुलीवरती म्हणजे दोन आहे का त्याच्या दोन ह्याच्यावरती तुम्ही एक कढई ठेवली आणि एक तवा ठेवला.
हो.
अरे वा, किती मस्त ना. ठीक आहे, अजून काही भांडी आहेत का तुमच्याकडे?
हो.
ठीक आहे, दाखवा चला. हा, हे काय आहे?
हे जात आहे.
जातं म्हणजे कसलं जातं आहे?
ना
ज्याच्यामध्ये काही तुम्ही याच्यामध्ये गहू वगैरे टाकून दळतात ते का?
हो.
बरं बरं, दाखवा बरं कसं.
हे हे असं आहे.
बघा असं आहे आणि तुम्हाला फिरवून पण दाखवतो.
हा, खाली ठेवून ठे खाली ठेवा ना, मग ते कसं फिरतंय दाखवा, आम्हाला कसं कळणार? अरे वा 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 वा, किती छान फिरतंय ते. अरे वा वा, आवाज पण येतोय का त्याचा?
हो.
अरे वा, जात्यासारखा आवाज पण येतोय. खरंच किती तुमचं जात आहे बरं का, मस्त आहे, मला आवडलं बरं का. संबोधी सरळ फिरवायचं असतं, उलट नाही. हां, तसं तिकडून, हां तिकडून फिरवायचं. हां बरोबर. उ- सर संस्कृती फिरव. अरे वा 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 वा, चांगले. पोरींनी मस्त पीठ इथे हे करायला लागला आहे, जात्याने दळून घेत आहेत. किती सुंदर आहे बघा. पूर्वीच्या काळी कसे असे मात्यां मातीचीच भांडी असायची. आत्ता हे स्टीलची भांडी वगैरे आलेली आहेत, तर पूर्वीच्या काळी हे मातीच्या भांड्यामध्येच सर्व काही करायचे आणि आता हा स्टील आल्यामुळे हे सगळे काय म्हणतात लोप पावत आहे किंवा हे संपुष्टात आले आहे असं म्हणायलाही काही हरकत नाही. पण हे जी भांडी आहे ते सगळी दिल्लीकडच्या साईडची आहेत आणि हे तिथून तिथेच मिळतात. आपल्याकडे मला नाही वाटत आहे की अशी काही भांडी मिळत असतील, कारण माझ्या पाहण्यामध्ये आत्तापर्यंत तर कुठलीही अशी भांडी आलेली नाहीत. तर खूप छान असं ह्या पोरींनी चांगले दळण दळून घेतलेले आहे. तर याच्यानंतर आपण बघूया की दुसरी अजून कुठली भांडी आणतात ते.
हा आहे हा आहे ग्लास आणि ही आहे सुरई.
ओके, बघू कसं आहे, दाखव. काय तो ग्लास आणि सुरई.
ही सुरई आहे.
अच्छा, तुझ्याकडे काय?
हा हा आहे कप आणि हा हा आहे ग्लास.
अरे वा, त्यांनी काय करू शकता तुम्ही चहामध्ये, कपामध्ये काय घेऊ शकता?
अ, चहा पिऊ शकतो कपामध्ये.
हो का? आणि सुरईमध्ये काय करतात?
पाणी घेऊन येते.
बरं, ग्लासमध्ये काय करतात?
पाणी
पाणी पितात.
बरं ठीक आहे, बघू कसे आहेत भांडी, दाखवा एकदा. वाव, किती छान. त्याला कलर केलेत का तुम्ही?
हो.
हो
अरे वा, छान. ठीक आहे, अजून भांडी आहेत?
हो.
हो.
ठीक आहे, चला दाखवा बघू अजून काय काय येत आहे तुमच्याकडे. वाव,
हा आहे आमच्या हातात पोळीपाट.
बघू कसं आहे. अरे वा, ठीक आहे, दाखवा बरं कसा करता. याच्यावरती काय करणार तुम्ही आता?
चपाती.
कशी करणार दाखवा. अरे वा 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 वा, छान करता येतात की. हे पण मातीचीच आहेत का?
हो.
अरे वा, झाल्या का पोळ्या लाटून?
हो.
चांगल्या चांगल्या करा गरम गरम पोळ्या.
हो.
अरे वा वा, छान लाटते संस्कृती आणि संबोधी पण. अरे वा, किती छान. तुमच्याकडे एवढी सगळी भांडी आहेत.
ठीक आहे. अजून आहेत का काही?
हो.
हो, हा आहे पाटा आणि वरवंटा.
अरे वा, पाटा आणि
वरवंट.
वरवंटा.
बघू हातात घेऊन दाखवा ते कसं आहे. बापरे, बघू किती. अरे वा वा, सुंदर आहे.
आमच्याकडं
खाली ठेवा बरं. काय करता याच्यावरती तुम्ही?
आंबाच्या
आम्ही ना वाटतो आणि
आम्ही आहे ना चटणी वाटतो.
अरे वा, बघू वाटा बरं कसे वाटताय.
पुरण.
आंब आम्हाला शिशी वाटतो.
आणि त्याच्यावरती तुम्ही मसाला पण बारीक करता का?
हो करतो.
हो हो.
आणि पुरण कशावरती वाटतात?
ह्याच्यावरतीच वाटतो.
तो खालचा आहे तो पाटा आहे का?
हो.
आणि वरचं काय आहे? वरवंटा.
वरवंटा.
अरे वा, तुम्ही शेंगदाणे पण त्याच्यावरती वाटू शकता का?
हो.
मिरची, अजून काय काय वाटू शकता तुम्ही? झालं का तुमचं वाटून? अरे वा वा, छान छान छान.
हो.
आवाज पण येतोय वाटायचा बरं का, मस्तच येतोय.
मला
ठीक आहे, चालेल.
हे हे
हां, दाखव काय आहे ते.
हे आहे तांब्या आणि हे आहे टोपली आणि पळी.
आणि त्याच्यामध्ये काय आहे? पळी. ओके.
लोपती लोपती दिवा.
तुझ्याकडे काय आहे अमूल्या? बघू. दिवा. दिवा आहेत का तुझ्याकडे? दाखव.
हा.
अरे वा वा, छान आहे. हां, तुझ्याकडे काय संबोधी?
जग आणि झाऱ्या.
अरे वा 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 वा, ठीक आहे. जग पण आहे का? ठेवा बघू कसं आहे.
हो
अरे वा वा, छान छान छान. असे हलवू शकते का तू? आणि दिव्यानी काय दिवा लावू शकतो आपण तिथं.
हो.
आणि ठीक आहे, ठीक आहे, ठेवा पुढे सरकून ठेवा.
आता चमचा.
चमचा पडेल ती, अमूल्य पडेल, अमूल्य पडेल. हां ठीक आहे, चला अजून काय काय घेऊन.
हा हे आहे काय म्हणतात?
टोपली.
ही आहे टोपली आणि हे आहे कढई.
हां. अरे वा, ही काय पळी आहे का?
हो, पळी आहे.
ते काय ग?
छोटेसा चमचा का पळी?
पळी आहे.
बरं ठीक आहे. संस्कृती, तुझ्याकडे काय आहे?
ही आहे डिश आणि हे आहे
आणि
छोटासा बाऊल.
छोटासा बाउल आणि ही आहे टोपली.
अरे वा वा वा, छान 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 छान. संपली का भांडी तुमची का आहेत अजून?
आहे.
चला दाखवा मग काय काय आहे ते. काय आहे संस्कृती, तुझ्या हातामध्ये काय आहे?
हे मोठे दिवे आहेत.
हो का? अरे वा, याला पेंट पण केले का?
हो.
छान, ठीक आहे. संबोधी, तुझ्याकडे काय आहे?
ही पाटी आहे आणि हा हे
माठ आहे का?
माठ. हो.
अमूल्या, तुझ्याकडे काय आहे? दिवा.
दिवा.
अरे वा, किती दिवे आहेत तुझ्याकडे, भरपूर दिवे लावलेत ग तू.
आ
अरे वा, किती छान. झाली का तुमची भांडी?
आहेत ना अजून.
हा ठीक आहे, चला घेऊन या पटपट. काय आहे अमूल्या तुझ्याकडे?
उशी.
काय आहे तुझ्याकडे? डेरा.
डेरा.
अरे वा वा वा. अमोल, संबोधी, तुझ्याकडे काय आहे?
दोन दिवे.
दोन पंत्या आहेत का?
हो.
आणि मला
बघू कशा पंत्या आहेत. वाव, किती छान पंत्या आहेत. आणि संस्कृती, तुझ्याकडे काय आहे?
हा हे आहे ना दिवा आहे आणि हे डेऱ्यावरची डिश आहे.
अरे वा वा. ते डेऱ्यावरती झाकणार आहे का तुम्ही?
हो.
ठीक आहे, झाकून दाखव बरं कशी आहे. ठीक आहे, चालेल. तर आता हे झाली सगळी, संपली का तुमची भांडी?
हो.
हो.
तर
नाही. अरे कसा वाटला आमच्या मात्यांचा भांडींचा सेट?
कसा वाटला आमचा भांडीचा सेट?
आणि
अगं ते हे सांग ना.
उपटी
कसा वाटला मातींच्या भांड्याचा सेट?
हां, परत एकदा सांगा तुम्ही काय काय आहे.
हे आहे डेरा.
उपटी आंबाच्या
हां.
हे आहे डेरा.
उपटी
ही आहे चूल.
उपटी.
हां.
ही आहे चूल.
हां.
हे आहे जात.
हे आहे जात.
ओके.
हे पण आहे जात.
हे आहे
ग्लास.
ग्लास. हे आहे कप.
हे आहे कप.
हे आहे
हां. पोळपाट.
पोळपाट. हे आहे पोळपाट.
हे आहे
हे आहे
ओके. ग्ला कप.
कप. हे आहे सुरई.
सुरई.
हे आहे जात.
जात.
हे आहे
ओके. पाटा आणि वरवंटा.
पाटा आणि वरवंटा. हे आहे डिश आणि पळी.
ओके.
हे आहे
छोटासा तांब्या.
छोटासा तांब्या. ही आहे पंती. ही आहे पंती.
आणि ही
ही पण आहे पंती.
हे आहे झाऱ्या.
आणि ही आहे
हे आहे वरवंटा. हे आहे
आत्या आंबाचे
हे आहे
जग.
जग. हे आहे पंती.
खाली.
हे आहे डिश.
ओके.
हे आहे बाऊल.
हे आहे बाऊल. हे आहे
ओके.
आणि आणि
हे आहे बाऊल. हा.
हे आहे बाऊल.
हे आहे बाऊल. हे छोटासा बाऊल आहे.
हे
हां.
आणि ही आहे.
हे बाऊल आहे.
हम्म.
हे अ,
कढई आणि कढईमधला चमचा.
कढई आणि कढईमधला चमचा आहे.
आणि ही आहे.
हे आहे झाऱ्या. हे आहे दोन पंत्या. हे
ओके.
आणि ही आहे छोटासा.
आहे मोठी पंती.
ओके.
ही आहे छोटी पंती.
हां.
आणि हे आहे पाटी.
मोठी पाटी.
आणि ही आहे.
हे आहे डेरा.
पाटी आहे.
डेरा.
हो.
आणि ही आहे छोटस.
हा पण आहे डेरा.
आणि हे आहे दोन पंती.
ठीक आहे. झाली का तुमची भांडी? कशी वाटली तुम्हाला ही भांडी?
छान.
ओके.
कसा वाटला आमच्या भांडी मातीच्या भांड्याचा सेट?
वाटला आमच्या मात्या मातींच्या भांड्याचा सेट.
हां.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. Bye bye.
Bye.